बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता अतिशय जातीवंत, अतिशय नामांकित खोंड. आत्ता आपण सध्या पोपटनाना यांच्या गोट्यावर आहोत. सध्या सोमजाई देवस्थान बावधन, पोपटगिरी नाना गोसावी ह्या गया सोमजाई देवस्थान बावधन ह्या अशा एवढ्या गया आहेत. मला ही झालेली ही खोंड आहेत सर्व. अतिशय चांगली, देखणी, जातीवंत आहेत. गयाच अतिशय चांगल्या आणि मापाच्या टापाच्या आहेत. अतिशय मोठ्या गया, एक नंबर. मागं पण आपण तुम्हाला दाखवलं होतं, जवळजवळ एक 15-20 गाया आहेत. त्याच बैलांची किंवा जातीवंत खोंडांची, गायांची ही पैदास आहे. यावर्षी बरीच खोंड झाली की.
सगळे कोंडच आहेत.
नाही, एक कालवड आहे तिकडं. बऱ्यापैकी आहेत, खोंडच आहे सर्व. बाय, आता हे 2-3 महिन्याचं केवढं माप आहे वासराला.
खायला काय जास्त मका, कडबा अजून. ते पण भारी होय ना मोठं.
नाही, सर्व एकाच बैलाची, म्हणजे बऱ्यापैकी एकाच बैलाची सर्व बैल.
हा ना, कोणता तो?
ते आणलाय ते काय तिकडे दाखव.
आत काय?
हे आत्ता हे आणलेलं. कुठे?
हा, ते दोन्ही.
ही आता दोन घरची खोंड आहेत, घरच्या गायांची, म्हणजे आता इथलीच आहेत. आता ही साधारण 2-2 अडीच वर्षाची झालेली
यावर्षी मात्र हिरा बैलाची आठवण होती. त्याच लाईनीत 2-3 नंबरला त्या कोशा बैला शेजारी बांधलेला त्याची आठवण आज मात्र होत आहे.
नवीन माणसाला जरा हे करणार.
आपण इथं आलोय.
व्हिडिओ काढायची.
आपण गाव दादा खाली.
तसं धावत नाही ना का धावतो एकदा आता?
नाही धावत नाही. चल इकडं इकडं इकडे.
व्हिडिओ काढतो का?
ते व्यापाऱ्यागत चालवायचं तसं नाही जमणार. आपली घरची बैल अशीच चालतात.
नाही, मेन म्हणजे धावलं आणि मारलं नाही पाहिजे.
नाही धावत नाही.
बघू बरं, यसनीला पकडतो घ्या इकडे घ्या.
त्यांच्याकडे ते कसं?
हा, दोन तास
नाही ना. बैल नाही तसं काय करत नाही.
एक साईडनी धरण ते एक धरतील एका साईडनी.
नाही जरा दोन नाही धावत.
नाही नाही, नको, धावत नाही. ओढून धरा तुम्ही.
यसनीला हलका असल्यामुळे काय कांडाला धरा, यसनीला का धरा.
हा, ह्याला कांडा धरा, कांडाला. येस नका धरू, खालती कांडाला धरा.
हा, बस बस बस. ते एवढं धरून दिलं तर लय झाली. ती यसनीला ही आहे ना जरा.
हां, कांडाला धरा येस नाही.
दात बघायच्यात का?
हा.
हा, दात पण बघू.
येस नाही लय धरून घेत नाही खालती.
हा ना.
हां.
अतिशय छान अशा पद्धतीनं ही जातीवंत बैल सोमजाई देवस्थान ट्रस्ट बावधन यांची ही दावण आहे. साधारण 3 आंडू आहेत आत्ता. अतिशय छान पद्धतीचे इथं काय आहेत म्हणजे ते दोन्ही बैल आपण काढू शूटिंग. हो.
आता तरी किती वर्षाचा बडा आहे का?
पहिल्यापासून आमच्या
हा का? तरी आयडिया असेल ना.
तरी दोन दोन वर्ष झाला आता. 2 वर्ष झाला हे. ही एसटीला फक्त धरून देत नाही, बाकी काय सोडायचं पाहिजे तसं डायरेक्ट घेतो.
थोडा फार गॅप राहतो, काय करा. काय का? हा हा.
बाहेर बांधायचं.
नाही घेतात. घ्या घ्या.
घ्या घ्या.
ऊन लागते. कोणता हवाला द्यायचं म्हटलं ना? ते पोरीचं काय त्याचं
हा जरा गरम दिसतोय. नाही, मान खाली करतो येऊन असं.
झाडाखाली वरती बांधलं ना याला.
तर मागे दादा बाहेरच थांब.
होतं की तुम्ही फोटो बिटो काढता.
बाहेर थांब.